तुम्ही बघू शकता छत्रपती शिवाजी महाराजांचं मंदिर आहे हा. तर मित्रांनो, तुमच्या सगळ्यांना स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. तर तुम्ही जर तुम्हाला जायचं असेल छत्रपती शिवाजी महाराजांच्या मंदिरामध्ये, जो की भिवंडीमध्ये झाला आहे, तुम्ही STवरून किंवा बंजरपट्टीवरून येत असाल तर तुम्ही पहिले पोहोचतील शेलार गावामध्ये. शेलार गावामध्ये तुम्हाला भेटेल योगेश वडापाव आणि इथं हनुमानाचं मंदिर आहे. तर या हनुमानाच्या मंदिरापासून तुम्हाला अजून रनिंग करायची आहे, ती की टोटल 14 ते 14.5 किलोमीटर आहे. आणि आता आम्ही पोहोचतो आणि जाऊन तुम्हाला डायरेक्ट मंदिरात दाखवतो. तर भेटू बाय टू बाय रोडवर. चला, आम्ही चाललो आहे छत्रपती शिवाजी महाराजांचं मंदिर, जो की लोकेट आहे भिवंडीमध्ये. सो आपण भिवंडीमधून छत्रपती शिवाजी महाराज चौकातून निघालो आहे छत्रपती शिवाजी महाराज मंदिरामध्ये जाण्यासाठी. तर टोटल आपल्या भिवंडीपासून छत्रपती शिवाजी महाराज चौकापासून 15 किलोमीटरची रनिंग आहे आणि रोड थोडे खराब आहेत, तर तुम्ही येताना नक्कीच रुमाल यूज करा किंवा मास्क यूज करा. आणि रोड खूप जास्तच खराब आहेत आणि येताना गाडी पण सावकाश चालवा. रात्री 10 वाजता बंद होतो आणि मॉर्निंगला 8 वाजता मंदिर खुलतो. तर आपण आता जाऊया. आता वाजल्यात 5 वाजायला आल्यात, 6 वाजेपर्यंत आपल्याला घरी यायचं आहे. तरी मिनिमम 1 घंट्याची रनिंग तुम्ही पकडून चाला. शेअरिंग तुम्हाला ऑटो पण भेटतील, ऑटो खूप कॉस्टली जातील. ऑटो तुम्हाला पर्सनल करायला लागेल, की 200 ते 300 रुपये चार्ज कराल. आणि बस पण जाते, तर भिवंडी टू वाडा बस भेटेल तुम्हाला. तर तिथून तुम्हाला उतरायला लागेल चाव्याला, तर तिचं 30 ते 40 रुपयापर्यंत तिकीट आहे. सो तुम्ही तो पण शेअरिंग करू शकतात. आणि चाव्यापासून महाराजांच्या मंदिरापर्यंत जाण्यासाठी शेअरिंग रिक्षा आहेत, ते 20 ते 30 रुपये चार्ज करतात. सो तुम्ही ती पण घेऊन मंदिरात जाऊ शकता. आता आपण जाऊया पटापट मंदिरामध्ये. रात्रीचा व्ह्यू तुम्हाला पण बघायला भेटेल आणि दिवसाचा पण. तर जाऊया मंदिर. तर मित्रांनो, आपण आता चावा भरा फाट्यावरती पोहोचलेलो आहे. हा भिवंडीवरून येणारा रोड आणि हा थेट वाड्याला जाणारा रोड. तर चावा भरा फाट्यावरून आपल्याला राईट टर्न मारायचा आहे. इथेशी तुम्हाला कमान दिसली असेल श्री छत्रपती शिवाजी महाराजांचं मंदिर शक्तिपीठ. आणि इथून आपल्याला थेट आतमध्ये जायचं आहे. तर इथून आपल्याला फक्त ते फक्त 2 किलोमीटरची रनिंग आहे आतमध्ये जाण्यासाठी. तर आता फटाफट आपण आतमध्ये जाऊ. आणि आतमध्ये रस्ता पण थोडा कन्फ्यूज सारखा आहे, पण सरळ सरळ मार्ग धरला तर मंदिरात पोहोचू. चला आता डायरेक्ट मंदिर. आपण सरळ सरळ आले तर तुम्हाला इथं छत्रपती शिवाजी महाराजांचा बॅनर दिसेल आणि इथं ठाणे ग्रामीण पोलिसांचा बॅरिगेट पण दिसेल. सो इथून आपल्याला लेफ्ट टर्न मारायचा आहे आणि इथून फक्त 500 मीटरवरती मंदिर आहे. सो आपण जाऊ फटाफट लेफ्ट टर्न मारून पुढे पुढे. तर मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो मी आपल्या Pk_pushkar चॅनलमध्ये. तर आपल्या भिवंडीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं मंदिर झालेलं आहे. सो आपण तो बघायला चाललो आहे. आणि आता आपण भिवंडीवरून निघलोच आहे आणि यो चाव्याला जायचा रस्ता आहे. तर इथं मॅप आहे आणि समोरच तुम्हाला कमान बघायला भेटेल. सो आता रात्र आहे म्हणून दिसत नाही, पण तुम्हाला मी एक्झॅक्टली ॲड्रेस देईलच, मॉर्निंगची पण आताची पण. आता वाजल्यात 11 वाजल्यात, तर बघतो मंदिर उघडं आहे की नाही. चला आता फटाफट जाऊ मंदिरामध्ये, भेटतो डायरेक्ट मंदिरात.
बघ ना, अजून पण लोक आहेत.
नाही पण भाई, असं वाटतं माहोल बघून असं वाटतं किती किती वर्षापासून आधीपासून ना.
तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता छत्रपती शिवाजी महाराज मंदिर शक्तिपीठ. सो हा लोकेट आहे मराडेपाडा भिवंडी. तर तुम्ही बाहेरून नाईटचा बी बघू शकतात किती सुंदर आहे. आणि आता सध्या मंदिर तर बंद आहे. आपण एवढं लांबून आलो आहे, मी मंदिर बंद आहे. आता उद्या सकाळी यायला लागेल. पण तुम्ही रात्रीचा बी बघा आणि मंदिरचा कलश तर एकदम शोभून दिसते, भारी वाटते. आणि <clears throat> ज्यांनी बनवलं आहे त्यांची इथं म्हणजे स्मारक पण बांधले, राजू चौधरी नाव आहे यांचा. आणि तुम्ही बघू शकतात मंदिर असं आहे. नो, हा गेट आहे एंट्रीचा आणि भाऊने आपल्यासाठी स्पेशली खोललेला आहे मंदिरचा दार. आता जाऊ आपण आतमध्ये. बाहेरचा व्ह्यू पण बघा किती सुंदर आहे. मित्रांनो, तुम्ही बघू शकता हा मंदिर आहे. तर आता सध्या गाभारा तर बंद आहे, तो सकाळी बघायला भेटेल, पण रात्रीचा तुम्ही व्ह्यू बघा, मंदिर किती सुंदर आहे. मंदिरचा परिसर एकदम किल्ल्यासारखा बनवलेला आहे, तुम्ही बघू शकतात. आणि मंदिरमध्ये खूप चांगली सोय आहे की कार्पेट वगैरे आहेत, कारण की आता उन्हाळ्याचा महिना सुरू झालेला आहे, तुम्हाला माहिती आहे, आणि ऊन वगैरे असतो. सो आता आपण एक एक तिकडं बघू. हे जी मंदिराची स्थापना केली राजूभाऊ चौधरी, तर हे तुम्ही बघू शकता. आणि छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिकृती सगळी तशी आहे. लहानपणापासून तर महाराजांच्या राज्याभिषेकपर्यंत ते कसं काय होतं ते सगळा इथं त्यांनी फ्रेममधून आपल्यापर्यंत दाखवायचा प्रयत्न केलेला आहे. सो तुम्हाला आता मी सगळं दाखवतो की तर छत्रपती शिवाजी महाराजांचे वडील शहाजीराजे भोसले, राजमाता जिजाऊबाई, सो दुसरी प्रतिकृती त्यांची आहे. त्याच्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांचा बालपण सुरू होतो. सो सगळे एक एक टेक्चरमध्ये दाखवले आहेत आणि त्याच्या खाली माहिती दिली आहे. इंग्लिशमध्ये पण आहे आणि मराठीमध्ये पण आहे. जेवढी सांगू तेवढी कमी आहे. तर महाराजांचा बालपण इथून स्टार्ट होतो. सो तुम्हाला मी एक एक दाखवतो कसं काय आहे ते तुम्ही बघा आणि तुम्ही नक्कीच इथं या. तर मित्रांनो, महाराज शेवटी अफजल खानाचा वध करताना पण तुम्ही बघू शकता किती सुंदर सगळं तर मित्रांनो, काकांनी पण आम्हाला जाम सहकार्य केला, कारण की मंदिर बंद करायचा टाईम आहे आणि आता त्यांनी तरी पण आम्हाला आतमध्ये घेतला आहे. तर काका तुमचं धन्यवाद. तुम्ही बघू शकता.
मंदिर एवढं सुंदर बनवलेलं आहे ना की जेवढी तुलना करू तेवढी कमी आहे. महाराजांचा अख्खा इतिहास आहे बालपणापासून तर राज्याभिषेकपर्यंत. सो तुम्ही पण याच नक्कीच. मी लोकेशन पण खाली टाकतोय आणि आता रात्रीचा व्ह्यू दाखवतोय, परत उद्या सकाळी वाहून वाटलं तर. आणि आता तुम्हाला खूप सुंदर आहे. वरती पण आहे की वरती तुम्ही जाऊन मंदिर पूर्ण बघू शकतात. आणि सगळा एवढा चांगला सोय केलेली आहे ती आपल्या भिवंडीमध्ये झालेली आहे. महाराष्ट्रामध्ये सर्वात पहिला मंदिर आहे. तर सगळ्यांनी या आणि लाईक आणि कमेंट करा आपल्या चॅनलला. मित्रांनो, हा मंदिरचा बाजूनी सीन बघा किती सुंदर वाटते. आणि असे बुरुज बनवले आहेत दोन्ही साईडला आहेत, त्याच्यावरती लायटिंग आहे, पण ते किती सुंदर वाटतात आहे. दोन्ही साईडला दोन तोफ आहेत आणि हे ब्रुज आहेत. आणि मंदिर आतून खूप सुंदर आहे. तर मंदिरचा आतला व्ह्यू दाखवतो, पण गाभारा बंद आहे. चला आपण आता मंदिरामध्ये चाललोय. आता गाभारा बंद आहे, पण आपण मंदिरात जाऊ. मंदिर किती सुंदर बनवलं ते दाखवतो. तर मित्रांनो, 7 टन टन असतं, तर 7 टनाची एक तोफ आहे. तर ही 7 टन आणि यो 7 टन, तर विचार करा ऑब्व्हियसली सगळ्या रिअलमध्ये. आणि मंदिराची स्टार्टिंग एंटर बघा किती सुंदर आहे. तर छत्रपती शिवाजी महाराज की जय. तर हा मंदिर आहे, किती सुंदर बनवला आहे असा मंदिर आमच्या महाराजांचा. तुम्ही बघा, मन प्रसन्न होतो. आता नंतर फोटो काढायला भेटतो नाही भेटतो, व्हिडिओ काढायला भेटते नाही भेटते, पण आता ओपनिंग झाले, स्टार्ट नवीनच. सो तुम्ही बघू शकतात किती सुंदर आहे. जर तुम्हाला कोणाला देणगी पण द्यायची असेल तर यांचा QR code आहे, तर तुम्ही ती देणगी पण देऊ शकतात. ओके, जिजाऊ माताची पण इथं मूर्ती आहे आणि आतमध्ये छत्रपती शिवाजी महाराज आहेत.
आणि अंबाबाईची पण इथं कोण पण बघू शकतात किती सुंदर वाटतंय. काका, हे टोटल किती एकरमध्ये आहे?
1.5 एकर.
1.5 एकरमध्ये टोटल मंदिर आपला.
हा पूर्ण सगळी 5 एकर जागा आहे.
आणि कुठं
टोटल टोटल 5 एकर जागामध्ये आहे पूर्ण. त्याच्यात शाळा, आश्रम बिश्रम सगळं, हॉस्पिटल.
सगळं आहे, म्हणजे आश्रम सगळं आहे. ओके. आणि आपल्या इथं पार्किंगची सुविधा पण आहेच आहे.
आहे आहे.
ओके, चालेल. तरी आपल्याला भिवंडीपासून किती किलोमीटर पडतो इथपर्यंत ना?
भिवंडीपासून
वंजरपट्टीपासून टोटल तरी पण अंदाज 15 एक किलोमीटर.
15 किलोमीटर.
15 किलोमीटर. तर मित्रांनो, तुम्ही वंजरपट्टी किंवा STवरून येत असतील तर 15 किलोमीटर तुम्हाला पडतो. आणि तुम्हाला मी लोकेशन तर देईलच. मंदिर खूप सुंदर आहे. आता फक्त महाराजांची मूर्ती बघायची राहिली, त्याच्यासाठी आपण भिवंडीवरून परत इकडे येऊ 15 किलोमीटर चालू गाडीवरून. आता भेटू डायरेक्ट सकाळी. काका, धन्यवाद तुमचा परत एकदा का आमच्या सगळ्या फॅमिलीकडून यूट्यूबच्या.
हो हो हो.
तुम्ही आले तर भेटा काकाला नक्कीच.
हां.
काका नाईट ड्युटी असते, डे पण असते?
नाईट नाईट.
नाईट असते. ऑलमोस्ट यांची नाईट असते. 8 नंतर ते भेटतीलच ना.
हो हो, भेटा.
चला, धन्यवाद काका. चला मित्रांनो, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. जय शिवराय, जय शंभूराजे. भेटू आपण उद्या सकाळी. Bye bye. चाललं घरी आता. काकांचं नाव काय आहे? तर काकांचं नाव पंकज पाटील आहे आणि काका खूप चांगले आहेत. सो यांना पण तुम्ही सपोर्ट करा आले की. चला, आता भेटू उद्या. Bye bye.
Bye
चला काका, तुम्ही बाय बाय करा ना. Bye Bye.
bye bye.
<laughs> Total 4 बुरुज आहेत जे की असे तुम्ही बघू शकता. आणि बाहेर महाराजांचे मावले म्हणून लावलेले आहेत. या साईडला 5 एक मावले आहेत आणि त्या साईडला 5 एक मावले आहेत आणि टोटल 4 बुरुज आहेत. आणि गार्डन असं खूप सुंदर सजवलेलं आहे, लायटिंग केली. आणि आपले शंकर भगवानची मूर्ती तर इथं पाहिजेच आणि ती स्टार्टिंगलाच आहे. सो तुम्हाला आता फक्त राहिला आहे तो महाराजांची मूर्ती दाखवायचा. आणि गार्डन खूप सुंदर सजवलं आहे आणि ज्यांनी बनवलं आहे त्यांची इथं स्मारक पण आहेच. हा मंदिराचा तुम्ही राईट साईडकडून व्ह्यू बघू शकता. अजून काम चालू आहे. बघा किती सुंदर आहे. इथं सूर्य आहे आणि समोरच महाराज. किती भारी व्ह्यू. हा दुपारचा व्ह्यू खूप सुंदर असा व्ह्यू आहे. सावली पण खूप चांगली आहे आणि मंदिर दुपारचे बघा किती सजून दिसतोय. खूप भारी वाटते, तुम्ही बघू शकता मंदिर. आणि साईडला मंदिराला शो वाढवण्यासाठी 2 तोप आहेत, जे की 8-8 टनचा एक तोप आहे. आता आपण वरती जाऊन पण बघू. चला आता जाऊ डायरेक्ट मंदिरात दर्शन घ्यायला. आता आम्ही दुपारची एंटर करतोय मंदिरात आणि गाभारा उघडा आहे. तुम्हाला आता दिसणार नाही, आता पुढे जाऊन दाखवतो, एकदम नीट दिसेल. आपल्यासोबत आपला अजय दादा आहे, मनीष दादा आहे आणि यो हर्षल दादा पण आहे.
आणि तुम्ही बघू शकता छत्रपती शिवाजी महाराजांचं मंदिर आहे आणि महाराजांची मूर्ती आहे आणि इथं महाराजांची छोटी मूर्ती आहे. हा मंदिर आहे आणि मूर्ती खूप सुंदर आहे, तुम्ही बघू शकता. ज्यांनी घडवलंय त्यांचं पण राजमाता तिचा तुम्ही बघू शकता, खूप सुंदर आहे मूर्ती. आणि आता सध्या नवीन आहे म्हणून क्राऊड पण आहे तसा. तर मित्रांनो, आमचं दर्शन करून झालेलं आहे आणि मंदिर खूप सुंदर होता आणि खूप सुंदर विभागामध्ये होता आणि तिकडे नेचर पण खूप चांगला होता. सो तुम्ही पण या, नक्कीच व्हिजिट द्या, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. आणि जर मंदिरचा ॲड्रेस पाहिजे असेल तर आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये आहेच, तो घ्या. आणि आता भेटू डायरेक्ट पुढच्या ब्लॉगमध्ये. चला, बाय बाय.